हे सगळे ह्यात घ्या.
हो, कागदपत्र असतील का बघायला पाहिजे. एवढं.
चालू कर, चालू कर.
खाली राव, खाली राव.
आपलं का नाही?
काढा सगळं. काढा, बाहेर टाका.
मागं पाण्यावर मागं. ए, गंधर्व बाजूला घ्या की.
ए, ए, रे, ए, धर खाली. ए, खाली रे, अण्णा. अण्णा.
कुलकर्णी साहेब, घ्या आपले कर्मचारी घ्या, हे सगळे घ्या. बाजूला घ्या सगळे, चला.
बाकी जरा वाट ठेवायची 2 मिनिटं.
चला चला आता सगळे.
राहुलकडे बॅग आहे बघ.
सध्या आपण आहोत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. नियमित विविध आंदोलनांनी आणि विविध जिल्ह्याच्या विविध प्रश्नांसाठी गजबजलेलं असलेलं हे कार्यालय आज अनेक लोकांची इथं उपस्थिती आहे. परंतु ही उपस्थिती इतर कोणत्याही कारणासाठी नसून तर चक्क आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या केबिनमध्येच आग लागलेली आहे. यामुळे इथे ही इतकी गजबज आपल्याला दिसत आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता की जिल्हाधिकाऱ्यांच्या मुख्य कार्यालयातच ही आग लागलेली आहे. ही आग 1 वाजून 55 मिनिटांनी जिल्हाधिकारी यांच्या केबिनमध्ये असणाऱ्या ACमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे लागलेली आहे. लगेचच येथे अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. लगेचच कारवाई करत ही आग आटोक्यात आणलेली असून आत्तापर्यंत हाती आलेल्या वृत्तामध्ये नेमकं कोणत्या गोष्टींचं आणि किती प्रमाणात नुकसान झाले हे मात्र समजू शकलेले नाही आहे.
कंट्रोल रूममधून आम्हाला कॉल दिल्याबरोबर तात्काळ आम्ही आमच्या फायर फायटरसह पथकासह या ठिकाणी येऊन या ठिकाणी आगीचं जे स्वरूप होतं ते आमच्या लक्षात आल्यानंतर आतमध्ये पूर्ण धूर वगैरे पूर्ण होता, तो आम्ही ओपन करून फायरिंग करून आमच्या लोकांच्या सहकार्याने आणि आम्ही स्वतः आतमध्ये जाऊन सदरची आग तात्काळ आम्ही आटोक्यात आणलेली आहे. यामध्ये आम्हाला जास्त कुठली दिक्कत आली नाही, पण आम्हाला पटकन ते विझवण्यास आम्हाला मदत झाली. चारी बाजून दरवाजे वगैरे आम्ही सगळे ओपन करून सदरची आग आम्ही विझवलेली आहे. आता पाठीमागं जो एसीचा जो कॉर्नर आहे त्या एसीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याचं दिसून येते आत्ता आम्हाला. पण पूर्ण आता आम्ही ओपन करून बघणार आता ते तिथूनच वायरिंग जवळजवळ शॉर्ट झाल्याला दिसून येतं. कागदपत्र वगैरे आम्ही ते बघितली, तसे काही जळाले नाहीत. आम्ही तेवढ्यांदा पहिली दक्षता ती घेतली किंवा नागरिक कोण अडकलेत का ते पहिल्यांदा बघितलं आणि मग बाकीची मुवमेंट आम्ही करून आम्ही पूर्ण आग विझवली.
आता जिल्हाधिकारी कार्यालयाचं फायर ऑडिट सगळं पूर्ण झालेलं होतं. प्लस जेवढी शासकीय इमारती आहेत जी PWDच्या अंडर येतात त्यांनी आम्हाला जे लेटर्स पाठवलेले त्यांचे पण सगळ्यांचे फायर ऑडिट करून ज्या त्या विभागाला आम्ही त्या त्याप्रमाणे नोटिसा दिलेल्या आहेत की तुम्हाला काय काय बदल करायचा आहे. आता नोटिसा दिल्यानंतर जी काय बदल करायची ती जबाबदारी त्यांची आहे. आता ह्या इथे जे झालेलं आहे ह्याच्यामध्ये काय एवढं काय जास्त नुकसान पण काय नाही आहे, फक्त ACच तेवढा पेटलेला आहे, बाकी कागद वगैरे काय म्हणजे जे काय जेवढे काय फाईल्स आहेत ते सगळे सुखरूप आहेत.
किरकोळ फर्निचर
म्हणजे तिथे काय आम्ही ते दक्षता घेऊनच आम्ही ती आग विझवलेली आहे.
फायर ऑडिट करताना प्रथमदर्शनी आम्ही ज्या काय कार्यालयातल्या त्रुटी असतील त्या त्रुटी आम्ही हे करून सदर कुठल्याही कार्यालयाला आम्ही कळवतो आणि तशा पद्धतीनं आम्ही बऱ्याच कार्यालयांना म्हणजे जेवढे जेवढे आम्ही फायर ऑडिट्स केलेत त्या सगळ्या कार्यालयांना आम्ही कळवलेलं आहे. जसं की ह्या ह्या त्रुटी आहेत आणि ह्या तुम्ही तत्काळ करून घेणं गरजेचं आहे असं आम्ही त्यांना कळवलेलं आहे. वेळोवेळी त्यांना आम्ही दिलेलं आहे, लेखी पत्र आम्ही दिलेली आहेत त्यावेळी त्यांना म्हणजे त्रुटी आता काय आलं आहे आता आम्हाला ज्या ज्या आम्ही ज्या त्यावेळी कळवलेलं आहे प्रत्येकाला, मला वाटतं एक वर्ष तरी झालं आहे.
कॅमेरामन संदीप पाटीलसह सुयोग घाटगे, live कोल्हापूर.